नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांगी भात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांगी भात बनवण्यासाठी इथं मी चार मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत. आता आपल्याला हे वांगे छान असे कापून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथं वांगी भातासाठी लागणारा मसाला बघणार आहोत. इथं मी खोबर घेतलेला आहे, भाजलेले तीळ, कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक तसंच कढीपत्ताही घेतलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. वांगी भात बनवण्यासाठी मी इथं काही मसाले घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला आहे, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे गरम मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा मोहरी व एक चमचा जिरे देखील घेतलेली आहे. तसंच इथं मी फोडणीसाठी एक कांदा, टोमॅटो, कढीपत्त्याची पानं, विलायची, लवंग, मिरे व तेजपत्ता देखील घेतलेला आहे. इथे आपली वांगे छान असे कापून झालेली आहे. तसंच इथं मी वाटाणा देखील सोलून घेतलेला आहे. आता आपल्याला हा दीड वाटीचा भात करायचा आहे, त्यासाठी इथं मी कोलमचा जुना तांदूळ वापरलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथं मी मातीच्या भांड्यामध्ये आपला भात बनवणार आहे. त्यासाठी इथं मी साधारण तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी व जिरं घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. जिरे मोहरी घातल्यानंतर मी इथं विलायची जी आहे ती अशा प्रकारची सोलून घेतली आहे. तेलामध्ये विलायचीचा फ्लेवर हा छान येतो. आता आपण इथं सर्व मसाले घालून घेतलेले आहेत. कढीपत्ता देखील घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. इथं आपण उभा कापून घेतलेला कांदा देखील घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून घेतल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला टोमॅटो हलकासा शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये सोलून घेतलेले वाटाणे घालून घ्यायचे आहेत. वाटाणे घातल्यानंतर आपल्याला यामध्ये कापून घेतलेले वांगे देखील घालून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारचे वांगे कापलेले आहेत. कोणी कोणी यामध्ये अख्खं वांगही घालू शकतो, पण मी एका वांग्याचे चार भाग करून घेतलेले आहेत. हे मी छान असं काटेरी वांगं घेतलेलं आहे. आता आपल्याला ही फोडणी छान अशी हलक्याशा हाताने हलवून घ्यायची आहे.
इथे आपले वांगे परतले गेल्यानंतर आपल्याला यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे व आपल्याला छान असा हा मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला मसाला तेलामध्ये हलवून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर आपल्याला यामध्ये पावडर मसाले आपण जे मगाशी काढून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत. इथं आपला मसाला जो आहे तो वांग्यामध्ये व मटारमध्ये छान असा घोळला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पावडर मसाले टाकून ते देखील छान असे वांग्याला व वाटाण्याला छान असे चोळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला छान असा मसाला करून घ्यायचा आहे. एखादा मिनिट आपल्याला हा मसाला छान असा परतून घेणार आहोत. इथे आपला मसाला छान असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला कोलम तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे व हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोलम तांदूळाऐवजी इथं तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरले तरी चालेल. तांदूळ घातल्यानंतर इथे आपल्याला साधारण हा तांदूळ एक दहा सेकंद परतून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला आपल्याला तांदूळाला लावून घ्यायचा आहे. इथे आपला तांदूळ छान असा मसाल्यामध्ये कोट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळ असेल तर तुम्ही दोन वाट्या गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं माझा दीड वाटी तांदूळ असल्यामुळे इथं मी चार वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण हा माझा तांदूळ जुना असल्यामुळे याला पाणी जास्त लागतं. पाण्याचं प्रमाण हे आपल्याला तांदूळावरनं समजतं. जुना तांदूळ असल्यानंतर जास्त पाणी लागतं. इथे मी मसाला भात मातीच्या भांड्यामध्ये बनवलेला आहे. तुम्ही हा भात कुकरमध्येही बनवू शकता. मातीच्या भांड्यामुळे ह्या भाताला छान असा वास येतो व हे भांडं छान असं पौष्टिक असतं. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे भात छान असा हलवून घ्यायचा आहे. हलवल्यामुळे मीठ जे आहे ते पूर्ण भातामध्ये उतरतं. इथे आपल्या भाताला हलकीशी उकळी आल्यानंतर आपल्याला यावरती एक झाकण झाकायचं आहे व गॅसची फ्लेम ही मंद करून हा भात छान असा पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला साधारण पाच मिनिटांनंतर हे झाकण काढून भाताला एक छान असं हलवून घ्यायचं आहे. हलवल्यामुळं आपली वांगी जे आहेत जे पटकन शिजतात. इथं मी साधारण अर्धा वाटी पाणी परत घातलेलं आहे. आता आपण हा भात झाकून ठेवणार आहोत. इथे आपण परत पाच मिनिटांनंतर भात छान असा हलवून घेणार आहोत व आणखीन यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे आपल्याला इथं एक ताट झाकून हा भात छान असा परत आपल्याला या भाताची एक वाफ काढून घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपला भात छान असा शिजून झालेला आहे. आता मी हा पूर्ण चमच्याने स्प्रेड करून घेणार आहे, कारण मातीचं भांडं जे असतं ते जास्ती वेळ गरम असतं, त्यामुळं हा भात थोडंसं पाणी जे असेल ते आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. आता मी वरतून छान अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे व चवीसाठी मी इथं दोन चमचे तूप छान असं भातावरती टाकून घेणार आहे. तुपामुळे आपल्या भाताची चव ही अतिशय अप्रतिम लागते. आता आपल्याला यावरती एक झाकण झाकून छान असा एखादा पाच मिनटं भात वाफवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाच मिनिटांनंतर पाहू शकता आपला छान असा गरमागरम वांगी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंट करून मला नक्की सांगा. इथे आपला चमचमीत वांगी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.